मध्ये रमून स्वतः सावरगावकर सर या ठिकाणी स्वतः विटा लावून घेत आहेत.
विचू काटा जास्त हात घाल नका. वा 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 वा, बहुत बढ़िया बहुत बढ़िया. इथले कागद पण वेचा रे, कागद घ्या इथले सगळे रेपर्स कागद. सर थोडं खोल खादा लागते सर, थोडं खोल घ्या सर, थोडं खोल घ्या.
ए थांबा, कुठं हा कुठं कुठे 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 गेली लागा तसं
चला जातो ना, करा व्यवस्थित करा हा ते ते साईड न माती लावा.
नाही, परवानगी घेतली, परवानगी घेतली आताच. या ठिकाणी हे विटांची अशी मांडणी केल्यामुळे शाळेच्या सुंदरतेत सौंदर्यामध्ये आणखी भर पडणार आहे. शाळेसाठी श्रमदान, श्रमाचं महत्त्व विद्यार्थ्यांनाही कळावं म्हणून अशी एक छानशी युक्ती करून ते विटा घेऊन जात आहेत. नो दप्तर डे यामध्ये हे झालेलं काम, सर्व काम मुलांनीच केलेलं आहे.
लाव लाव लाव.
हम्म. चला लावा लावा, झाड लावा, चला झाड लावा. करा मुलाची कल्पकता आणि सरांचं मार्गदर्शन, सावरगावकर सर. करा करा, घ्या करून.
पुन्हा वर्गात बसून जेवण आम्ही अभ्यास करायला.
छान छान, मस्त. छोटे छोटे हात कामाला लागले आणि मोठं काम या ठिकाणी होत आहे. सायकलची ही मदत. एखादे उत्कृष्ट कारागीर जणू आमचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, असंच काम करत आहेत. नो दप्तर day आज पूर्णतः यशस्वी होताना या ठिकाणी. चला मस्त अर्जुन, वा वा वा, करा करा. वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी आज नो दप्तर day मध्ये या ठिकाणी अशी ही विटांची मांडणी करून रोपांसाठी एक छानशी सुरक्षित जागाच त्यांनी तयार केली. हा आता घेऊ आपण बरोबर. चांग कशा घेईल तू?
अरे अं, तिथून घे- म्हणजे हा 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 हा, राईट राईट, चालतं चालतं.